नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुनीता ते यांच्या शाही फोडणी किचनमधील खास प्रवासासाठी मेथीचे ढेपले कसे बनवायचे ते पाहूयात.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता तुमचं स्वागत करते माझ्या शाही फोडणी किचनमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गुजराती स्टाईल मेथीचा थेपला, जो तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता, तीन चार दिवस खराब होत नाही. तर या सुरू करूया मेथीचा थेपला. मेथीचा थेपला सुरू करायच्या अगोदर मी तुम्हा सर्वांना विनंती करते, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट्स करा. तर या सुरू करूया मेथीचा थेपला.
मेथीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला दोन तीन वेळा आणि त्याला बारीक कट करून घ्यायची, एकदम बारीक व्यवस्थित कट करून घ्यायची. मी इथं पूर्ण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तीन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन देखील घेऊ शकता. एक भांडं घ्या किंवा परात घ्या, त्यामध्ये ही मेथी काढून घ्या. आता आपण यामध्ये घालू गव्हाचं पीठ. चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. दीडशे ग्राम मेथीला चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता बाकीची सामग्री घालून घेऊ. हे आहे मीठ, चवीपुरतं मीठ. ह्या तीन चार हिरव्या मिरच्या आहेत, मिक्सरमधून वाटून घेतलेल्या आहेत. ओवा आहे एक चमचा, एक चमचा तीळ आहे, थोडीशी बडीशोपची पावडर आहे ही, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा मी बॅडगी मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणती वापरता ती वापरा. आता यामध्ये मी घालून घेणार आहे दोन चमचे दही. आता आपण यामध्ये घालूया अद्रक लसणाची पेस्ट एक चमचा. जर तुम्ही लसूण खात नसाल तर फक्त अद्रक घाला. हे आहे गूळ थोडंसं. तेल जास्त घालायचे आपल्याला, दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचे. जितकं तेल तुम्ही घालाल तितक्या मऊ होतील थेपले. व्यवस्थित प-, आधी लावून घ्यायचे सर्व मसाला, मिक्स करून घ्या व्यवस्थित.
आता थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं. एकदम सगळं पाणी घालू नका, कारण आपण मेथी धुलेली असते त्यामुळे ते पाणी असतं त्यामध्ये. थोडंसं थोडंसं पाणी घालून याला मळून घ्यायचे. खूप सैलसर नाही आणि खूप घट्ट नाही मळायचे. गुजरातमध्ये याला थेपले म्हणतात, आपल्याकडं मेथीचे पराठे म्हणतो आपण याला. कणिक मळून ठेवा तुम्ही अगोदर आणि जेव्हा तुम्हाला लागतील तेव्हा तुम्ही तासभराने दोन तासांनी केले तरी चालतील, पण कणिक मळल्यानंतर त्याला झाकून ठेवायचं एक वीस पंचवीस मिनिटासाठी. थोडंसं तेल लावून मी याला आता व्यवस्थित मळून घेऊन झाकून ठेवते. हे बघा, हे अशी तयार झाली कणिक. याला मी झाकून ठेवते. आता मी लाटून दाखवते तुम्हाला. हे मी जवळजवळ अर्धा पाऊण तासानंतर करायला घेतलेलं आहे. छोटे छोटे गोळे घ्यायचे त्याचे. पण आता लाटून घेऊ. हे सुक्या पिठामध्ये बुडवून बेलण्याला पण थोडंसं पीठ लावा आणि लाटून घ्या. मी छोटे छोटे करते, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही मोठे साईज तुम्ही जसं करता तसं करू शकता, पण थोडेसे पातळच लाटा, खूप जाड लाटायचं नाही आहे हे. मी आधी तीन चार लाटून घेते आणि मग तुम्हाला भाजून दाखवते. हे बघा, हे असं इतकं पातळ लाटायचं आहे. तीन चार करून ठेवा आणि मग एकदमच भाजायला घेतलं तरी चालतं, असं काही नाही इकडं लाटून एकीकडे भाजलं पाहिजे. प्रवासात तुम्ही याला घेऊन जाऊ शकता. तीन चार दिवस हे खराब होत नाहीत आणि जर तुम्ही करून फ्रीजमध्ये जर ठेवलात तर दहा बारा दिवस तुम्ही आरामात खाऊ शकता. हे हे मी भाजून घेते. तवा गरम झाला, तव्यावर मी आता घातलाय पराठा. दोन्ही बाजूला व्यवस्थित भाजून घ्या. मध्यम आचेवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचे व्यवस्थित. प्रत्येक बाजू तीन तीन वेळा आपल्याला भाजून घ्यायचे. हे मी काढते, दुसरा एक पराठा भाजून घेते. सेम त्याच प्रकारे आपल्याला हा पण पराठा भाजून घ्यायचे, मेथीचा थेपला.
याच्याबरोबर तुम्ही दही, लोणचं, हिरव्या मिरचीचा ठेचा, चटणी खाऊ शकता. हे तयार झाले आपले मेथीचे थेपले. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. माझी रेसिपी आवडली तर नक्की कॉमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर माझी रेसिपी शेअर करा. हे बघा किती सॉफ्ट झाले, मी दाखवते तुम्हाला. माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.